अंधश्रद्धेला काहीतरी मर्यादा असतात पण ही अंधश्रद्धा किती मोठी आहे त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे हा मी तुम्हाला दाखवत आहे हा उतारा आणि अक्षरच्या या उतार्यामध्ये मोबाईलसुद्धा ठेवलेला आहे नारळ आहे पानं आहे बाकी इतर साहित्य आहे मोबाईलसुद्धा ठेवलेला आहे हा पहा मोबाईल हा मोबाईलसुद्धा उतारामध्ये ठेवलेला आहे तेव्हा अंधश्रद्धा किती माणसाने किती ती अंगी करावी याचासुद्धा काही तरी मर्यादा असतात तेव्हा प्रत्येकाने याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अशा किमती वस्तू जर तुम्ही मोबाईलवर वापरत असाल आणि तुमच्या भल्यासाठी हे करत असाल हे अक्षरशः चुकीचं आहे त्यासाठी प्रत्येकाने जागरूक राहावं आणि अशा अंधश्रद्धा आणि आगोरी क कृत्यापासून जपावं एवढीच आमची प्रत्येक नागरिकाकडे कळकळीची विनंती आहे मी अक्षरशः आता या फिक पेरलेल्या शेतामध्ये आहे आणि जनता अंधश्रद्धेला बळी पडलेली जनता किती आघोरी कृत्याला बळी पडत आहे याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे मी तुम्हाला एक उतारा दाखवणार आहे कारण त्या उतारामध्ये काय काय वस्तू आहेत ह्या तुम्हाला दिसतील अक्षरशः अंधश्रद्धेचा एक मोठा एक अंधश्रद्धेचा एक मोठा बळी केल्यासारखं हे झालेलं आहे त्या ठिकाणी बघा नारळ आहे पान आहे पानविडा आहे लिंबू आहे दहीभात आहे आणि सर्वात मोठं म्हणजे मोबाईल ठेवलेला आहे हे मी पहिल्यांदाच पाहतो आहे एवढ्या अंधश्रद्धेला बळी पडताना प्रत्येकाने प्रामाणिकपणे जाणीपूर्वक विचार केला पाहिजेत आणि या शेतकऱ्यावर हे शेती असलेल्या शेतकऱ्यावर किती मोठा परिणाम होईल याचासुद्धा जाणीपूर्वक विचार करून अन्न हे असे उतारे अघोरी कृत्य उदारे उतारे ठेवणाऱ्यांनी याचा जाणीपूर्वक विचार केला पाहिजेत